नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपली खूप गडबड चाललेली आहे, त्यामुळं आज खुर्चीत न जाता जिथं काम चालू आहे तिथंच व्हिडिओ करत आहे, कारण काल पण केला नाही. काल सगळ्यांनी प्रतिसाद छान दिला आहे. जो आपला साड्यांचा लाईव्ह झाला होता जो आपला साड्यांचा लाईव्ह झाला होता त्याच्यात काल निम्म्याच्या वर साड्या तर मी घे म्हणजे कुरिअर झालेले आहेत, पण ज्यांनी आपल्याला नंबर अजून सांगितले नाही आहेत, नावं सगळ्यांची आहेत पण नंबर माझ्याकडं नाही आहेत, त्यामुळे लवकर लवकर नंबर सापडत नाही आहेत. तर प्लीज सगळ्यांनी हाय करून नंबर वरती घ्या आणि पटापट राहिलेले ज्यांचं झालंय त्यांनी घेऊ नका, ज्या राहिल्या त्यांनीच फक्त घ्या. दुसरी गोष्ट, ब्रेसलेटला ज्यांना मी पोचले नसेल तुमच्यापर्यंत अजून, त्यांनी सुद्धा हाय करून नंबरवरती घ्या. काल सारिका लाईफस्टाईलला जो जरी काठीच्या साड्यांचा मी व्हिडिओ केला होता त्याचा जर लाईव्ह तुम्हाला बघायचा असेल, डायरेक्ट पेमेंट डायरेक्ट साडी हे जर बघायचं असेल तर माझं हे काम पूर्ण होणं अतिशय गरजेचं आहे. हे जर दोन वाजेपर्यंत पूर्ण झालं तर आपण दोन तीन वाजता लाईव्ह त्या साड्यांचा जरूर घेऊया, अन्यथा नाही. तर चला, आज छानसा व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी, तो म्हणजे नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश, हे मी तुम्हाला कायमच सांगत असते. पण नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश यासाठी आता ह्यांचा व्हिडिओ बघा तुम्ही. नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश यासाठी आपण घरगुती काय करू शकतो, म्हणजे आपले ग्रह खुश होऊ शकतात. नवग्रह चौकी ही पाहिजेच आहे, राशीचं ब्रेसलेट हे पाहिजेच आहे. बिल्लू पाडू नको काय. राशीचं ब्रेसलेट हे पाहिजेच आहे, नवग्रह चौकी घरामध्ये पाहिजेच आहे, आपले कर्म ही चांगली पाहिजेच आहेत, आपले कष्ट भरपूर पाहिजेच आहेत. पण जे काही आहे, तुम्ही कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही देशाचे असा, सगळीकडे एकच आहे. ग्रह तारे आपले जर चांगले असतील आणि आपली कर्म चांगली असतील तरच त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळतं. तर याप्रमाणे आपल्याला आपली परिस्थिती नाही आहे आपण राशी ब्रेसलेट घ्यायची, आपली परिस्थिती नाही आहे की आपण नवग्रह चौकी घ्यायची, पण परिस्थिती आहे सगळं घ्यायची आणि घेतलेलं आहे, तरी सुद्धा एक सुखमय छानसं जीवन जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्या डेली जीवनामध्ये आपण काय करू शकतो, म्हणजे आपलं आयुष्य म्हणजे आपले ग्रह खुश होतील आणि ग्रह खुश तर सारी दुनिया खुश. तर त्यासाठी आज आपण छोटे छोटे उपाय बघूया की काय केलं तर काय होतं. पण त्याआधी ज्यांना कुणाला नवीन काही ऑर्डर करायची आहे, ज्यांच्या ऑर्डरी राहिलेल्या आहेत, त्या सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवर पटापट माझ्याशी संपर्क साधा. विशेषतः लॉटे सेलेमध्ये आपण सारिका लाईफस्टाईलला घेतलेल्या साड्या त्याच्यावरचे काहींचं निम्म्याच्या वर काम झाले, पण काहींचे आम्हाला नाव आणि मेसेज सापडत नाही, नाव सापडत नाही आहेत व्हॉट्सअपला, ती नावच नाही आहेत. तर प्लीज मला हाय करून नंबरवरती घ्या सगळ्यांनी आणि सांगा ताई माझी साडी आहे. मला हा मेसेज दिसला पाहिजे, ताई माझी साडी बुक आहे, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ब्रेसलेट अजून ज्यांना घ्यायचे त्यांना दोन दिवस अजून मुभा आहे, तर तुम्ही ब्रेसलेट घेऊ शकता. ज्यांनी पैसे पे करून मी तुमच्यापर्यंत अजून पोहोचले नाही त्यांनी सुद्धा हाय करून नंबरवरती घ्या. तर चला, मी माझ्या परीनं शंभर टक्के देण्याचा नाही, हजार टक्के देण्याचा प्रयत्न करत आहे. जेवढी माझ्या अंगात ताकद आहे तेवढी मी पणाला लावून तुमचं काम करत आहे. फक्त आता बाकी सगळं युनिव्हर्सवर सोडा की तुमच्यापर्यंत काय कधी कधी पोचत आहे. तर चला, पहिला आपण बघणार आहोत वारांनुसार आपल्याला ते ते ग्रह कोणते उपाय केले म्हणजे आपल्याला ते ग्रह हे आपल्याला चांगले करून घेता येतील किंवा त्याची फळं चांगली आपल्या पत्रिकेमध्ये चाल कुठेही चालू असो पण त्याची थोडीफार चांगली फळं आपल्याला घेता येतील असे घरगुती कोणते उपाय आहेत हे आता आपण बघणार आहोत. तर सोमवार, सोमवार हा येतो चंद्राचा, तर त्यासाठी रोजच्या आपल्या चपातीची कणिक मळताना त्यामध्ये थोडंसं दूध घालावं, त्यामुळं आपला चंद्र मजबूत होतो. तर ही छोटीशी गोष्ट आपण रोजच्या रोज सोमवारच्या दिवशी करू शकतो. दुसरा ग्रह येतो तो म्हणजे मंगळ. यासाठी आपण कणिक मळताना थोडासा चिमटभर गूळ जर त्यामध्ये घातला तर अख्ख्या आपल्या घराचा मंगळ ग्रह हा प्रबळ होतो. दुसरी तिसऱ्यांदा येतो तो बुधग्रह. बुधग्रह जर आपला मजबूत असेल तर आपल्याला आपली बुद्धी चालते आणि बुद्धीवरच सगळं काही आहे. किंवा बुधग्रहाचे शंभर गोष्टी आहेत ज्या आपल्या बुधग्रहावर अवलंबून आहेत, हे तुम्हाला मी खूप वेळा सांगितलंय. तर बुधवारी कायम पालेभाजी करावी आणि पालेभाजी खावी म्हणजे आपला बुधग्रह हा ऑल फॅमिलीचा मजबूत राहण्यास मदत होते. गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये हळद घ्यावी, दूध हळद प्यावी किंवा दोन्हीपैकी कोणताही कणकेत हळद हळद घालावी, यापैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळं गुरु मजबूत होतो आणि गुरु मजबूत असला तर सारे ग्रह आपोआपच मजबूत होतात, कारण ते गुरु आहेत म्हणून. शुक्रवार शुक्रच्या शुक्राचार्य आहेत, तर शुक्रमध्ये काय होणार आहे, त्या दिवशी तुम्ही गोडसा पदार्थ म्हणजे खीर शक्यतो घरात करावी शुक्रवारच्या दिवशी आणि सगळ्यांनी खावी, म्हणजे आपला शुक्रग्रह हा मजबूत होण्यासाठी आपल्याला मदत होते. ऑल फॅमिलीसाठी हे सगळे उपाय आहेत. त्यानंतर शनिवारी एकतर काळे तीळ दान करावेत, नाही तर महादेवाच्या पिंडीवर पाणी आणि तीळ, काळे तीळ हे अर्पण करावेत. त्यामुळं आपला शनिग्रह हा बळकट होऊ शकतो. ऑल फॅमिलीनं तसं करावं. जर कुणाला वेळ नसेल तर प्रत्येकाकडनं थोडेसे तीळ तांब्यामध्ये घालून घ्यावेत आणि जाऊन महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावेत, म्हणजे सगळ्या ग्रहा सगळ्या घराचा हा ग्रह मजबूत होतो. शेवट येतो तो म्हणजे रविवार. सूर्य महाराजांचा तो रविवार असतो. त्या दिवशी सूर्याला सूर्यांजली तर जरूर घालावी, पण त्यापेक्षा सुद्धा लाल मिरचीचं जर काही आपल्याला खायला जमलं तर त्या दिवशी ते जरूर खावं, म्हणजे सूर्यसुद्धा आपला मजबूत राहतो. आणि सरकारी नोकरी असू दे नाहीतर वडील मुलगा असू दे, ज्या काही मोठ्या गोष्टी आहेत सरकारी खात्याबद्दलच्या, सरकारी नोकरीबद्दलच्या, त्या गोष्टी घरात जर अडत असतील तर या उपायानं एकदम त्या बदलायला सुरुवात होते, त्याला मार्गी लागायला सुरुवात होते. म्हणून नवग्रह चौकी ही घरामध्ये पाहिजे. नवग्रहांचं राशीचं ब्रेसलेट हे आपल्या हातात पाहिजे. पण तरी पण जे काही घेऊ शकत नाही तर हे तरी छोटे छोटे उपाय आपण त्याच्यासाठी गेले केलेच पाहिजेत. आता राहतात ते राहू आणि केतू राहतात, पण मंगळ आणि शुक्र, शुक्राचार्य कोण होते? राक्षसांचे गुरु होते आणि राहू केतू हे राक्षस होते. त्यामुळं शुक्र आणि मंगळ यांचे जर आपण उपाय केले, म्हणजे शुक्रवारी सांगितलेलाच उपाय आणि हे हे त्याच दिवशी सुद्धा राहू केतू हे प्रसन्न होत राहतात, त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळे कोणते उपाय करायची गरज नाही. तर मंगळवार आणि शुक्रवार होणाऱ्या उपायांमध्ये राहू केतूचे उपाय होऊन जातात. त्यातनं सुद्धा जर राहूची महादशा चालू असेल तर त्या व्यक्तीनं जवस जे असतात त्यात थोडंसं दूध दूध घालून वाहत्या पाण्याबरोबर प्रभावित करावं, प्रवाहित करावं, म्हणजे आपला राहू सुद्धा मजबूत होऊ शकतो. केतू मजबूत होण्यासाठी गॉसिप चिडीचूप असावं, कधीही कोणाची निंदा नालस्ती ते उठून गेल्यावर करू नये, यामध्ये आपला केतू खराब होत असतो. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर नवग्रह हे खुश राहतील. छोट्या छोट्या किचनमधल्या गोष्टीवरनं नवग्रह खुश राहतील आणि नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. तर चला आज व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. पण त्याआधी वरती दिलेल्या नंबरवर आपल्या आपल्या साड्यांच्या बुकिंगचे पत्ते, आपल्या वस्तूच्या बुकिंगचे पत्ते आणि हाय करून नंबरवरती घ्या, एकदाच हाय करू नका. आणि अगदी हात जोडून विनंती आहे की कुणी फोन करू नका. काल तुमच्या फोनमुळं शेवटी टॅब हँग झाला, दिवसभर माझं काही काम नाही झालं, मला खूप प्रॉब्लेम आले. त्यामुळं माझ्या कोणत्याही फोनवर फोन करू नका. ज्यांनी कोणी माझ्या दुसऱ्या फोनवरती छोटीशा आशेच्या या नंबरवर सोडून ज्याच्यावर कोणी ऑर्डर केल्या असतील त्या पाठवायची जबाबदारी माझी नाही, कारण मी हजारो वेळा सगळ्यांना सांगते की मी एकाच नंबरवर काम करते, तो म्हणजे हा नंबर आहे. त्यामुळे जर कोणी तीनशे तीनवर पाचशे वीसवर ऑर्डरी करून ठेवल्या असतील तर त्या तशाच राहणार आहेत. जोवर तुम्ही इथं येत नाही तोवर तुमची ऑर्डर येणार नाही. हाय करा म्हणजे ताई काल आम्ही शुक्रवारी हाय केला होता, मग त्याच्यावर रविवारी पण केला, त्याच्यावर मंगळवारी पण केला, एका हायनं काहीही होणार नाही. पन्नास हजार मेसेज माझ्या टॅबमध्ये आहेत, त्यातला तुमचा एक हाय कुठं जाईल?
त्यामुळं मी बघेपर्यंत कंटिन्यू एक पाच सहा वेळा पाच सहा वेळा मधनं तासानं दोन तासानं आपला नंबर वरचे पंचवीस नंबर मी बघत असते. त्या पंचवीसमध्ये तुमचा नंबर कसा येईल हे तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला तुमचे पार्सल व्यवस्थित मिळतील. माहिती व्यवस्थित द्या. कुणी नुसते पैसे पे करताय तर स्क्रीनशॉट हे देत नाहीये, काय हवं ते देत नाहीये, काय हवं दिलं तर पत्त्यावर नाव नाहीये, पत्त्यावर नाव आहे तर पिनकोड नंबर नाहीये. अशा अनेक अडचणी मला येत आहेत आणि त्यामुळं माझं काम थांबत आहे. तर सगळ्यात पहिलं बाकी दोन्ही फोनवर ज्यांनी ऑर्डरी दिल्या असतील त्यांनी इथं ऑर्डरी द्या. हाय दहा पंधरा वीस वेळा करून आपले नंबरवरती घ्या. कोणीही कोणत्याही कामासाठी मला फोन करू नका, त्या या नंबरवर पण करू नका आणि दुसऱ्या दोन नंबरवर पण करू नका. मी फोन उचलणार नाही आणि उचलला तरी मी तिथं डिस्टर्बच होत असते, माझ्या काहीही लक्षात राहत नाही. तुम्ही तिथं येऊन सांगाल मी आठ तारखेला पैसे भरले आणि बारा तारखेला पैसे भरले, मला काही माहीत नाही. मला फक्त आणि फक्त हा नंबर माहिती आहे, कारण दिवसभर मी त्याच्यावर काम करत असते. मी बाकी कोणतेही फोन दिवसभर हातात घेत नाही. त्यामुळं ज्यांनी बाकीच्या नंबरवर पसारा घालून ठेवला असेल त्यांनी कृपया करून या नंबरवरती या आणि आपापल्या ऑर्डरी लवकरात लवकर कशा तुम्हाला मिळतील या जबाबदारीनं तुमचं हाय हॅलो करून नंबरवरती घ्या. तर चला टाटा बाय बाय. परत जर काय आज काम पूर्ण झालं तर मात्र दोन अडीच वाजता आपण कालचा जो सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ केला होता त्या साड्यांची धमाका ऑफर देऊन टाकूया. बऱ्याच त्याच्यापेक्षा थोडेसे दर आपण पाडून आज आपला लाईव्ह होईल. ज्यांना साड्या हव्या आहेत त्यांनी पटापट पहिल्या साड्यांचे नंबरवरती घ्या, एवढी अगदी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. तर टाटा बाय बाय. अकरा मिनिटाचा <laughs> व्हिडिओ झाला आहे, अकरा अकरा दोन मिनिटात होतील आणि मग मी माझं बडबड थांबवणार आहे, कारण आपोआप एंजल नंबर समोर आला आहे. Tata bye bye.